Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे नित्य उपासना, नित्यनेम म्हणजे काय आणि नित्यनेम कोणता करावा. खूप वेळा लोक संभ्रमात असल्याचं चित्र दिसून येतं. सप्ताहाच्या निमित्ताने जेव्हा लोकांशी जनसंपर्क होतो तेव्हा बरेचसे लोकांना असा भ्रम असतो की कोणता नेम करावा म्हणजे परमपूज्य आई तात्काळ प्रसन्न होतील, कोणता नेम करावा म्हणजे आमची सारी दुःख तात्काळ दूर होतील. खूप लोक संकटात असतात आणि त्यांना वाटतं की असा काहीतरी एक मॅजिक नेम आहे की जो करून आम्ही ह्या संकटातून सत्वर मुक्त होऊ. तर त्याविषयी आज आपण व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. आता सर्वप्रथम नित्य नेम म्हणजे काय, तर नित्याचा जो नियम तो नित्यनेम. मग ह्यामध्ये दोन गोष्टी आल्या, म्हणजे दोन शब्द आलेत, नित्य आणि नियम. मग नित्य म्हणजे काय? Forever, that will not change, जो शाश्वत आहे, जो कधीही न बदलणारा आहे. मग असा कोण आहे बरं? असा कधीही न बदलणारा फॉर एव्हर हा फक्त परमेश्वर आहे. कारण आपलं कसं असतं, अप्स अँड डाऊन्स. आज मला हा मनुष्य आवडला किंवा तो माझ्या मर्जीत वागला तर तो मला आवडू लागतो. तोच जर उद्या माझ्या विरुद्ध वागायला लागला तर मी त्याच्यावर रागवतो. म्हणजे फॉर एव्हर असं आपलं काही नाही. मग जो नित्य आहे असा कोण आहे तर तो परमेश्वर. आता दुसरा शब्द आहे नियम. नियम म्हणजे रेग्युलॅरिटी, नियम म्हणजे डिटर्मिनेशन, नियम म्हणजे रूल, नियम म्हणजे निग्रह, नियम म्हणजे ज्यामध्ये खंड नाही, जे अखंड आहे असे. मग नित्य नेमाची डेफिनेशन, नित्य अशा परमेश्वराचं सतत स्मरण आपल्या मनात राहणं, ह्याला नित्यनेम. थोडक्यात अखंड स्मरण म्हणजे नित्यनेम. आता आपला भ्रम असा आहे की माझा जो काही रोजचा नेम असेल, फॉर एक्झाम्पल सिद्धारूढ वैभव वाचन किंवा भजनाचा 5 अभंग म्हणण्याचा किंवा चरित्र वाचन, नित्योपासना, बालोपासना किंवा नामस्मरण, किती 11 माळा, 10,000 जप वगैरे वगैरे जो काही नित्यनेम असेल तो झाला की आपल्याला वाटतं की हुश, आजचा माझा नेम झालेला आहे. पण हा आपला भ्रम आहे बरं का. काही लोक मी 15 दिवस पुढचे गावाला जाणार आहे म्हणून आत्ताच पुढच्या 15 दिवसाचा नेम करून टाकतात.
पण संतांच्या भाषेत नित्यनेम म्हणजे अखंड स्मरण, हे आत्ताच आपण बघितलं. आजचा नेम झाल्यावर उद्याचा नेम करेपर्यंत जर आपल्याला परमेश्वराचं स्मरण राहत नसेल तर त्याला परमपूज्य आई किंवा संत नित्यनेम म्हणत नाही आहेत. आता परमेश्वराचं अखंड स्मरण राहणं याला नित्यनेम म्हणतात करा, पण ते अखंड स्मरण आपल्या कोणाचंच का बरं राहत नाहीये? मग आपल्याला कोणत्या गोष्टींचं स्मरण राहतं ते आपण बघूया. तुम्हाला मला ऑफिसला जायचं स्मरण राहतं का हो? हो तर नक्कीच राहतं, कारण ऑफिसला गेलो, जायला विसरलो असं जर बॉसला सांगितलं तर उद्या आपल्याला डच्चू मिळेल. त्याच्यानंतर स्वयंपाक करायचं स्मरण नक्कीच राहतं, नाही तर घरातले लोक आपल्याला बाहेर काढतील. त्याच्यानंतर उद्या नॉनव्हेजचा वार आहे हे स्मरण राहतं, कारण आजच तयारी सुरू होते गृहिणीची. माझा मुलगा अमेरिकेत आहे त्याचं स्मरण राहतं. त्याच्यानंतर माझा नवरा ऑफिसला गेलाय, गेलेल्या नवऱ्याचं, शाळा कॉलेजला गेलेल्या मुलांचं जसं आपल्याला स्मरण राहतं अगदी तसंच आपल्याला परमेश्वराचं अखंड स्मरण ठेवायचं आहे असं संत म्हणतात. पण आपल्याला नेमकं परमेश्वराचं, भजनाचं, नेमाचं अखंड स्मरण का राहत नाहीये त्याचं उत्तर आपल्याला भजनातनं दिलेलं आहे परमपूज्याईंनी. अपने को आप भूल के हैरान हो गया, माया के जाल में फसा बिरान हो गया. नित्य अशा परमेश्वराचे आपण सर्वजण अंश असून आपल्याला अनित्य अशा संसारात अडकल्यामुळे त्याचं विस्मरण झालंय. विषयों को देख देख के लालच में आ रहा, आणि त्या विषयांच्या गर्दीत सापडल्यामुळे लाटा उसळती विषयांच्या बहुत प्रपंचाच्या, आणि अशा विषयांच्या लाटांना बाजूला करण्यासाठी, परमेश्वराचं स्मरण राहण्यासाठी जे काही करावं लागतं, जी काही सांगड घालावी लागते, तया नाम नित्यनेम. असा जो नित्याचा नियम आपल्याकडनं घडला पाहिजे.
आता अशा परमेश्वराचं स्मरण राहण्यासाठी त्याची परत ओळख करून घ्यायला पाहिजे. परमेश्वराची ओळख करून घ्यायला त्याची दोस्ती करायला, त्याच्याशी दोस्ती झाली पाहिजे. त्याच्याशी दोस्ती करायला त्याची सतत आठवण राहिली पाहिजे आणि त्याची आठवण राहण्यासाठी जे जे काही करावं लागतं त्याचं नाव आहे नित्यनेम. मग उगाच करायचा म्हणून नेम करू नका बरं का. ज्याने आपल्याला अखंड स्मरण राहण्यासाठी मदत होते असाच नेम आपल्याकडनं घडला पाहिजे. शुद्ध उपासनेचं मुख्य अंग म्हणजे पूर्णतः समर्पण. देवावर प्रेम व्यक्त करायचं साधन म्हणजे नित्यनेम. आता उपासना या संस्कृत शब्दाचा जर आपण अर्थ बघायला गेलो तर उप आणि आसन म्हणजे एखाद्याच्या जवळ बसणे, आदराने एखाद्याची वाट बघणे, पूजा करणे किंवा ध्यान करणे. मग अखंड ध्यान म्हणजेच अखंड स्मरण आणि म्हणजेच नित्यनेम. आणि म्हणजे ज्या ज्या गोष्टीने आपल्याला सतत स्मरण राहणार आहे त्याचं नाव नित्यनेम. आपल्या शब्द, कृती आणि मन ह्याने देवावरचं प्रेम व्यक्त करणं म्हणजे नित्यनेम. खरं तर नेहमीच नित्यनेमात असावं असं आपल्याला संत सांगत आहेत. तुम रहो किसी ठाम, करो कोई साभी काम, परभजो आठो याम, राम राम राम. मग आठो याम म्हणजे 24 प्रहर आपण नित्यनेमात म्हणजे त्याच्या स्मरणात राहावं असं संत सांगत आहेत. पण आपल्याला ते शक्य नसल्यामुळे 24 तासातले निदान काही वेळ आपण भजन, नामस्मरण किंवा त्यांची जी प्रकाशन आहेत त्याचं वाचन करावं आणि मग जेणेकरून आपल्याला अखंड स्मरणात राहण्यासाठी त्याचा फायदा होईल. आणि जो अखंड नामस्मरण करतो ना तो कायम नित्यनेमात असतो. अजून एक नित्यनेम करण्याचा आयडिया म्हणजे गुरु आज्ञा पालन हा नित्यनेम होऊ शकतो बरं का. जे गुरु जे सांगेल तोच नित्यनेम आणि म्हणून गुरुला शरण जाण्याची गरज आहे.
परमपूज्य आई कलावती देवींनी आपल्याला गुरु आज्ञा काय दिलेली आहे की सामुदायिक भजन ही गुरु आज्ञा असल्यामुळे गुरु सांगतील तोच नेम म्हणजे सामुदायिक भजनाचा नेम होऊ शकतो. मग त्यांनी दिलेलं भजन, नामस्मरण आणि वाचन ह्यामधलं जे काही जमेल ते आपण दररोज करणं, जे वाचाल किंवा जे कराल त्याचं चिंतन, तसंच त्याचं चिंतन केलेल्याचं आचरण आणि आचरणानंतर फुल सरेंडर हा नित्यनेम होऊ शकतो. म्हणून हरी हरी बोल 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 हा मंत्र नाही खोल, हरी हरी बोल बोल बोल. खाता पिता उठता बसता नाम घेता नलगे मोल मोल मोल, हरी हरी बोल बोल बोल. धन्यवाद.